जय सेवालाल। हरित क्रांतीचे प्रणेते महानायक वसंतरावजी नाईक साहेबांच्या 111व्या जयंतीनिमित्त विशेषांकाचे प्रकाशन करण्यात येत आहे. या विशेषांकात नाईक साहेबांच्या जीवनकार्याच्या विविध पैलूवर महाराष्ट्र असेल, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश व इतर राज्यातील नामवंत लेखक आणि कवी यांचा समावेश असणार आहे. यातून नाईक साहेबांच्या व्यक्तिमत्त्वाचं दर्शन आपल्याला घडणार आहे. आजही नाईक साहेबांचे विचारानं चालणारे अधिकारी असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, तरुण असेल, विद्यार्थी असेल किंवा नेते असेल, कर्मचारी असेल, नाईक साहेबांना मानणारी जी मंडळी आहे, हे सगळे नाईक साहेबांच्या विचारावर चालणारी जी मंडळी आहे, आपण सर्वांना विनंती आहे की Guinness Book of World Record मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात विशेषांकांची नोंदणी करा आणि सहकार्य करा. विशेषांकांची नोंदणीसाठी हा तुमच्यासमोर नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही फोनपे किंवा गुगल पे करू शकता. एकूण किंमत 150 रुपये असून प्रकाशनपूर्वी नोंदणीसाठी फक्त 100 रुपये आपण जर पाठवला आणि आपला प्रतिसाद जर मिळाला तर Guinness Book of World Record मिळवून देण्यासाठी आपला सहकार्य होईल. जय सेवालाल, जय नाईक साहेब।